नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक ग वा बेहरे लिखित कादंबरी जळणं थोडं बाकी आहे, प्रकरण चौथे. रंजना मुंबईला परत येईपर्यंत तिच्या आणि उदयच्या लग्नाची वार्ता वृत्तपत्रांनी गाजवून सोडली. त्यामुळं ती मुंबईत येताच गांगरली. लग्नासंबंधी विचार करणं निराळं आणि प्रत्यक्ष लग्नाला उभं राहणं निराळं हे तिच्या लक्षात आलं. आपल्या लग्नासंबंधी आपले सहकारी, अनुयायी यांच्याशी ती काहीच बोललेली नव्हती. त्यामुळं ती जेव्हा प्रथम आपल्या कचेरीत गेली तेव्हा तिच्यासाठी पाच पन्नास निरोप आणि चिठ्ठ्या येऊन पडलेल्या दिसल्या. दोन तीन प्रसिद्ध कामगार नेते, समाजवादी महिला मंडळाच्या कार्यकर्त्या तर ती ऑफिसमध्ये पोचता क्षणीच तिथे येऊन दाखल झाल्या. खरं तर काम इतकं तुंबलेलं होतं की त्यांच्याशी बोलायला तिला अजिबात सवड नव्हती. पण बोलण्या वाचून भागणार नव्हतं, कारण सर्वजण चिंतातूर होते. त्यामुळे आल्याक्षणीच तिच्यावर प्रश्नांचा भडीमार झाला. कोणत्याही प्रश्नावर युक्तिवाद करण्यासाठी तिच्यात जो शहाणपणा होता तो आता अपुरा आहे हे तिच्या लक्षात आलं. कारण ही चर्चा केवळ तात्विक विषयावर नव्हती, तर या चर्चेचा विषय तीच होती. तिच्या विश्वासाच्या मृदुलानं तिला आल्या आल्यास थोड्या तिरस्कारानं, संतापानं प्रश्न टाकला, तू आमचा विश्वासघात का केलास? मी विश्वासघात? तुम्ही काय बोलता आहात? हे पहा रंजनाताई, तुमचे आणि उदयरावांचे संबंध आहेत हे आम्हाला माहीत आहे. त्याबद्दल आमची काही तक्रार नाही. ते तुमचं खाजगी आयुष्य आहे हे आम्ही धरून चाललो. तुम्ही पक्षाच्या प्रमुख सल्लागार आहात. तुमच्यावर विश्वासून आम्ही कोणत्याही चळवळी हातात घेतलेल्या आहेत. पण आता तर तुम्ही चक्क अशा माणसाशी लग्न करीत आहात की ज्याच्याशी आपल्याला रोज भांडावं लागणार आहे. कॉम्रेड थत्ते म्हणाले, उदयशी भांडावं लागणार? ते का? अहो, शासनाशी जे आपले संघर्ष होणार त्यात नेहमीच पोलिसांशी आपलं भांडण असतं. आणि आता तर उदय पाटील हे गृह खात्याचे उपमंत्री झालेत. त्यांच्या तुम्ही पत्नी. घरात तुम्ही पती पत्नीसारखे वागणार आणि रस्त्यावर तुम्ही त्यांच्याविरुद्ध घोषणा देणार. शक्यतेच्या कोटीतील गोष्ट आहे काय? हे पहा थत्ते, चौधरी, देशक, डिसुझा, मृदुलाबेन, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवू नये असं माझ्याकडून काहीही घडलेलं नाही आणि याच्या पुढेही काही घडेल असं नाही, एवढंच मी म्हणते. लग्न ही वास्तविक माझी खाजगी गोष्ट, पण तुम्ही म्हणता तेही थोडं खरं आहे की शासनात वावरणाऱ्या माणसाशी जेव्हा एखाद्या कामगार नेत्याचा नात्यानं संबंध येतो तेव्हा काही ना काही माघार किंवा तडजोडी संभवनीय आहेत, नाहीतर वैवाहिक जीवन अशक्य होईल.
माझं आणि उदयचे संबंध तुम्हाला माहीत आहेत हे बरं आहे, कारण हे संबंध तसे गुप्तही नव्हते. पण माझे संबंध असलेले चालत होते आणि लग्न चालत नाही ही गोष्ट तितकीशी बरोबर नाही. किंबहुना माझी ही मतं माहीत असताना सुद्धा उदय माझ्याशी लग्न करतोय आणि हे सर्व माहीत असताना त्याची मंत्रिमंडळात नेमणूक होतीय, या गोष्टीचा आपण उलट विचार का करू नये? शिवाय माझी मतं, माझं वागणं यात कोणताही बदल होणार नाही हे एकदा नव्हे अनेकदा उदयनं मान्य केलेलं आहे. त्याला जर माझ्या मतांचा त्रास व्हायला लागला तर एकतर तो मंत्रिपद सोडील किंवा मी त्याला सोडीन. त्याबद्दल तुम्ही अगदी चिंता करू नका. डिसुजा हा एक नावाजलेला जुना समाजवादी कार्यकर्ता. त्याच्या हाताखालीच खरं तर रंजनानं कामगारविषयक प्रश्नांचा अभ्यास केला होता. त्या दोघांचे संबंध बाप लेकीसारखे होते. डिसुजासारखा मनुष्य कोणतेही पुढारपण न गाजवता, कसलाही मानसन्मान न मिळवू पाहता या चळवळीत इतका रंगून गेला होता की वयाची पन्नाशी उलटली तरीही त्याला लग्न करायला सुद्धा वेळ झाला नव्हता. मुंबईतल्या लहान सहान युनियन्स त्यानेच बांधल्या होत्या. त्याने युनियन बांधाव्या आणि वेगवेगळ्या राजकीय कामगार पुढाऱ्यांनी त्या ताब्यात घ्याव्यात हा जणू एक अलिखित नियमच बनून गेला होता. या घटकेला कोणतीच युनियन हाताशी नसला तो एक कामगार नेता होता. खांद्यावर एक लोंबती पिशवी टाकून तो सबंध दिवस वन वन हिंडून संघटना बांधण्याचं काम करीत असे. कामगारांचे खटले कोर्टात लढवीत राही आणि अशा संदर्भातच त्याची आणि रंजनाची गाठ पडली होती. तेव्हापासून रंजनाच्या बुद्धीवर, वक्तृत्वावर, वकिली चातुर्यावर खुश होऊन तो तिचा भक्त बनला होता. पक्षातील ट्रेड युनियन्स करता येतात, किंबहुना केल्या पाहिजेत, या दोघांच्या समान भूमिकेतून कामगार किसान सभेचा जन्म झाला होता. समाजवादी पक्ष शक्य तितक्या प्रकाराने पक्षाचा आग्रह न धरता दोघांच्याही कामाला उचलून धरीत होता. तू काही म्हटलंस रंजना, तरीही हे लग्न तुझ्या हिताचं आहे असं मला वाटत नाही. आज तुला जे कामगार मानतात त्यांच्या श्रद्धा कुठंतरी दुखावतील. आज डाव्या चळवळीतील अनेक कार्यकर्ते गुंतागुंतीच्या प्रश्नावर तुझा सल्ला घेतात, यापुढं ते बिचकतील. तुझ्या प्रामाणिकपणावर सगळ्यांचा विश्वास असला तरी प्रामाणिकपणा ही सुद्धा अग्निदिव्यानं सिद्ध करण्याची गोष्ट आहे. उदय हा सुद्धा ट्रेड युनियनिस्ट आहे, पण सारी कामगार चळवळ ज्या इंटकनं बिघडवून टाकली त्या इंटकशी तो संबंधित आहे. राजकारणासाठी तो कामगार चळवळी वापरतो एवढंच नव्हे तर तो तुझा सुद्धा उपयोग करायला कमी करणार नाही. पण कामगारांच्या चळवळी महत्त्वाच्या आहेत की कामगारांचे प्रश्न सोडवणं महत्त्वाचं आहे? इथेच सर्वांची फसगत होते.
कम्युनिस्ट पक्षातून हाकलून दिले आणि स्वतंत्रपणे ट्रेड युनियन करणारे थत्ते म्हणाले, कामगारांचे प्रश्न कधीच संपणारे नाहीत, कारण पहिला प्रश्न संपण्यापूर्वी दुसरा प्रश्न निर्माण करावा लागतो. कामगारांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणं, सतत लढाऊ आणि अस्वस्थ ठेवणं आणि अखेरीस कामगारांचं वर्चस्व असणारी सत्ता निर्माण होईपर्यंत त्यांचं समाधान होऊ न देणं हे आपल्या चळवळीचं उद्दिष्ट आहे. एखादा संप यशस्वी झाला, सगळ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या तर कामगारांची चळवळ वाढत नाही, कमी होते. खरं तर कामगार चळवळी आता क्रांतीला निरुपयोगी होत चाललेल्या आहेत, कारण समाजातील अन्य शोषित घटकांपेक्षा त्या संपन्न स्थितीत आहेत. लढण्याची त्यांची इच्छाच संपलेली आहे. या देशात कामगार क्रांती करू शकतील असं वाटत नाही. भूमिहीन शेतमजूर, बेकार, दलित, आदिवासी हेच क्रांतीला सामोरे जाऊ शकतील. सत्तेच्या सहकारामुळे कामगार चळवळ दुबळी झालेली आहे. कामगारांचं हित करण्याच्या नादात कितीतरी समाजवादी नेते सत्तारूढ काँग्रेसमध्ये गेले, परंतु समाजवादातील क्रांती हरवून बसले. सत्तेने सुविधा उत्पन्न होतात, माणसं लाचार होतात, समृद्धीला लालचावतात आणि सबंध समाजाचं भानच विसरून जातात. अशोक मेहता, मोहन धारिया हे समाजवादी नव्हते का? पण ते काँग्रेसला समाजवादी करू शकले नाहीत. उलट काँग्रेसमध्ये जाऊन फक्त समाजवादाची रंग सफेदी तेवढी त्यांनी केली. मोडकळीस आलेली काँग्रेस त्यामुळे सावरायला मदत झाली. म्हणूनच तुमचा जर असा भ्रम असेल की तुम्ही काँग्रेसशी सहकार करून सत्तेमार्फत कामगारांचं हित साधू शकाल, तर फक्त इतिहासाचीच पुनरावृत्ती घडेल. पण थत्ते, एकतर मी काँग्रेसमध्ये जात नाही आणि जाणारही नाही. मी तिथं जाऊन त्या प्रचंड अशा जुनाट घराला नवरूप देईन असा मला मुळीच भ्रम नाही. पुन्हा सांगते, माझी मतं ठाम आहेत, ती सहजगत्या कोणी बदलू शकणार नाही. तुमची धोक्याची सूचना मी लक्षात ठेवीन, किंबहुना ती माझ्या लक्षात आहे. पण मी तुम्हाला एवढंच आश्वासन देऊ इच्छित आहे की ज्या क्षणी मला असं वाटलं की माझ्यावर कुठे आक्रमण होत आहे, माझ्या संसारामुळे माझ्या कामात दुबळेपणा येतोय, त्या क्षणी मी माझ्या राजकीय मतांना पहिलं स्थान देईन, संसार उधळून टाकीन. आपल्या सहकाऱ्यांच्या आणि अनुयायांच्या मनातल्या शंका ती सर्वथा फेडू शकली नाही, कारण तिच्याही मनात काही गोंधळ होतेच. ते गोंधळ उदयच्या भेटीत एकदा संपवून टाकणं भाग होतं. त्याला वाटेल तेव्हा भेटणं, कुठेही बोलणं हे तितकंसं शक्य नव्हतं. पण तिच्या मनात त्याला भेटण्याची इच्छा येण्यापूर्वीच त्याचा फोन आला आणि रात्री तिच्या फ्लॅटवर येत असल्याचं त्यानं कळवलं.
सबंध दिवसभर साचलेली कामं तिनं झपाट्यानं आवाक्यात आणली. पण आज तिच्या लक्षात आलं की सवयीमुळे आपण व्यवस्थित काम करीत असलो तरी आपलं मन आजच्या रात्रीच्या भेटीकडे गुंतलेले आहे. रात्री काही गंभीर प्रश्नांचा निकाल लावायचा होता. तिला हे माहीत होतं की उदय त्याला विरोध करणार नाही. तो तिला हवं त्याप्रमाणे सगळं काही मान्य करील. पण दोघांनीही जाणीवपूर्वक व पूर्ण विचारपूर्वक स्वीकारला सहजीवनाचा करार आपल्याला प्रत्यक्षात आणता येईल का? आज स्वतंत्र बाण्याची, स्वतंत्र विचारांची चळवळी, आक्रमक तरुण पुढारी म्हणून तिची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा मंत्र्याची पत्नी झाल्यावर कितपत टिकेल? कुठेही जाण्याची, कोणाशीही बोलण्याची, मनात येईल ते व्यक्त करण्याची तिची प्रवृत्ती शासनातील एका जबाबदार पुढाऱ्याची बायको झाल्यावर कायम राहील का? आपल्या बोलण्या वागण्याचे काही परिणामही उदयला भोगावे लागतील किंवा उदयच्या पक्षाच्या ध्येय धोरणाचे काही परिणाम आपल्याला भोगावे लागतील आणि त्यांनी आपापली स्वतंत्रता किती संपेल. पण याचा निकाल तिची असामान्य बुद्धिमत्ता सुद्धा देऊ शकत नव्हती. याचं स्वयंप्रज्ञ स्त्रीच्या मनातील गाभाऱ्यात कुठेतरी खोलवर उदयबद्दल गाढ आपुलकी आणि प्रेम वावरत होतं. त्याच्या आणि तिच्या स्नेहाची सारी पायवाट पुन्हा एकदा ती धुंडाळून आली. परंतु उदयमध्ये तिला कुठंही हीन जाणवेना. दोघांच्याही नात्यात तिला कधीही पराधीनतेची जाणीव चुकूनही सापडली नाही. तिच्यावर कधीही त्यानं वैचारिक आक्रमण केलेलं नव्हतं. तावातावानं अनेक राजकीय समस्यावर त्यांचे वाद झाले, पण त्याच्या रुजुतेनं आणि तिच्या अलिप्ततेनं दोघांच्याही स्नेहाला कसलाही डाग कधी लागला नव्हता. संध्याकाळी ती लवकर घरी आली. बाईकडून त्याला आवडणारा सारा स्वयंपाक तिने करून घेतला. घरसुद्धा मनासारखं लावून घेतलं आणि अगदी नकळत त्याला आवडणारी आणि त्यानं तिला भेट दिली पारदर्शक अस्मानी नायटी घालून ती त्याची वाट पाहत बसली. पण तिला फार वाट पाहावीच लागली नाही. घंटी वाजली तेव्हा तिच्या अंगावर रोमांच आले. दिवसभराच्या साऱ्या शंका कुशंका विरघळून गेल्या. सारं स्त्रीत्व रसरसून तिच्या अंगोपांगात उसळून आलं आणि दार उघडताच त्यानं तिला जेव्हा मिठीत घेतलं तेव्हा तर त्याच्याशी काय बोलावं हेच ती विसरून गेली. कितीतरी वेळ दोघं एकमेकांच्या स्पर्शात आणि श्वासात विरघळून गेली. बुद्धी, कर्तृत्व, मोठेपणा, लौकिक या साऱ्या गोष्टींनी त्या चिमुकल्या कक्षातून पलायन केलं. उरली ती एक निर्व्याज प्रीती, एक मनमोकळा खेळ नर आणि मादीचा, तोही निसर्गाच्या न्यायानुसार श्रेष्ठ कनिष्ठ असा भाव नसलेला. उन्मादाचा पहिला बहर संपला तेव्हा रंजना त्याच्या कानाला दंश करीत म्हणाली, अजून तसाच आहेस की रे?
तसाच म्हणजे? अरे तू आता मंत्री झालायस, मग मंत्री झालो म्हणून लगेच शिंग फुटली की काय? तसं नव्हे रे, पण मला वाटलं तुझ्यात काहीतरी बदल झालेला असणार. कोणत्या बदलाची अपेक्षा होती? काही जास्त आगाऊपणानं वागायला हवं होतं का? तसं नव्हे रे, पण मला वाटत होतं की काही नव्हे तरी मंत्रीपद म्हणजे या देशातील एक सन्मान आहे. माणसाचं डोकं फिरतं म्हणे त्यानं. There you R. खरी गोष्ट आहे ती. पण मला माहीत आहे की ही सोयीची, सन्मानाची, कायद्याची जागा असली तरी लायकीचं मात्र ते शिफारसपत्र नाही. मंत्री होऊन मला अजून दोन दिवस झाले नाहीत. माझ्या सन्मानासाठी खूप लोकांनी प्रयत्न केले, पण मी सर्वांचे प्रयत्न हाणून पाडले. मी कोणाकडून सन्मान करून घेतला नाही, कारण मला प्रामाणिकपणे वाटतं की जर मी बुवासाहेब जगदाळ्यांचा जावई नसतो तर मला कोणी मंत्रिपद दिलं नसतं. म्हणून मंत्रिपद हे मला सन्मानचिन्ह वाटतच नाही. उलटपक्षी जास्तीत जास्त कुटील लोकांशी तुमचा संबंध आहे याचा तो पुरावा वाटतो. असं होतं तर तू मंत्रिपद स्वीकारलंस का? बरोबर. तुझ्यासारखाच मलाही प्रश्न पडलेला होता. पण ज्या पक्षात मी काम करतो त्या पक्षात एक शिडी निर्माण झाली आहे. या शिडीवरून वर जावंच लागतं, कारण मागची माणसं ढकलत असतात आणि वर जायचं नसेल तर सरळ शिडीवरून झोकून द्यावं लागतं आणि सगळं पहिल्यापासून सुरू करावं लागतं. राजकारण हाच एक प्रचंड सापळा आहे, सापळा. बाहेर असणाऱ्यांना वाटतं आतले लोक सुखी आहेत कारण ते सुरक्षित आहेत. आतल्या लोकांना वाटतं बाहेरचे सुखी आहेत कारण ते स्वतंत्र आहेत. बाहेर खाणाऱ्यांची संख्या जास्त म्हणून वाट्याला कमी येतं, आत खाणाऱ्यांची संख्या कमी म्हणून हवं तितकं खाता येतं. राजकारणाच्या या सापळ्यात दुसऱ्याच्या श्रमानं उत्पन्न झालेलं भरपूर खाल्ल्याशिवाय जगताच येत नाही. आपली जागा सांभाळून राहायचं म्हणजे ती जागा पैशाच्या पलिसरानं मजबूत ठेवावी लागते. पैसा खाणं हा इथं भ्रष्टाचार नाही, हा अस्तित्वाचा लढा आहे. सत्ता हवी तर पैसा हवा आणि कोणत्याही मार्गानं पैसा मिळवला तरी पैसा हा पैसाच. आपलं स्थान वाचवण्यासाठी दुसऱ्यांचंही स्थान वाचवावं लागतं, दुसऱ्यालाही पैसा खाऊ द्यावा लागतो. पैशाच्या अभावी साधी एक सभासुद्धा घेता येत नाही. सभेला जागा लागते, स्पीकर्स लागतात, टेबल खुर्च्या लागतात, जाहिराती लागतात, स्वयंसेवक लागतात आणि स्वतःला काही मिळाल्याशिवाय कोणी खर्च करत नाही. सभा, निवडणुका, पक्षांची कार्यालय यांचा खर्च कोणी ना कोणी करीत असतो. तो पैसा आम्हाला फेडावा लागतो.
खरं तर आमच्यासाठी पैसा खर्च करणारे जे कोणी लोक आहेत त्यांच्या मुनिमांचंच आम्ही काम करत असतो. आमचाच पक्ष किडलेला आहे असं नाही. सर्वच राजकीय पक्षांना थोड्याफार प्रमाणात ही कीड लागलेली आहे. केवळ राजकीय पक्षच नासलेले आहेत असं नाही, तर साऱ्या संस्था, ट्रेड युनियन्स, चळवळी याच पद्धतीनं चालतात. हे अपरिहार्य आहे. सत्ता हातात असली की भ्रष्टाचार जास्त होतो इतकंच. पण लोकशाही शुद्ध असूच शकत नाही. कुठल्याही देशात ती तशी आहे असं वाटत नाही. अन्य पक्षांच्या ट्रेड युनियनचा कारभार कसा चालतो हे तुला माहीतच आहे. हाती ट्रेड युनियन राखण्यासाठी किती हिकमती कराव्या लागतात. मालकाशी किंवा राजकीय नेत्यांशी संगनमत करावं लागतं. बंडखोर कामगारांना धाक दपटशाह दाखवावा लागतो. निष्ठावंत कामगारांची पुंडगिरी चालवून घ्यावी लागते. हे काही मी भ्रष्टाचाराचं समर्थन करण्यासाठी सांगत नाही. मंत्री होण्याचा एवढाच फायदा आहे की पक्षातल्या बारीक सारीक घाणेरड्या राजकारणापासून थोडी सवड मिळते. बदमाश स्पर्धकांपासून संरक्षण मिळतं आणि इच्छा असलीच तर खरंच काही चांगलं सुद्धा थोडंफार करता येतं. तू आज फार गंभीर होऊन आलेला दिसतोयस. आहेच आहे. गेले दोन दिवस मी गृह खात्यात वावरतोय. डाव्या चळवळीचा सारा व्यवहार माझ्याकडे आहे. तुझ्यासकट साऱ्या कार्यकर्त्यांच्या खासगी गुप्त फायली माझ्यासमोर एकामागून एक कोसळत आहेत. तुझ्यासारख्या प्रामाणिक कार्यकर्तीला राजकारणात फारसं स्थान आहे असं मला वाटत नाही. कारण राजकारणात प्रामाणिकपणा हा सर्वात मोठा गुन्हा आहे. अरे, गुप्ततेची शपथ घेतलीस आणि गुप्त गोष्टी तू मला सांगतो आहेस? यात गुप्त काहीच नाही. जसजसं राजकारणाच्या डबक्यात खोल जावं तसतसं अधिकच ओशाळल्यासारखं वाटतं. मंत्री म्हणून सुद्धा मी फार दिवस काम करू शकेन असं मला वाटत नाही. बरं झालं मंत्रिपदाचा तुला लोभ नाही. त्यात लोभ करण्यासारखं काही आहे असं मला खरोखरच वाटत नाही. बाहेरून सोनेरी मुलामा दिलेलं हे नुसतं घुमट आहे. घुमट. या घुमटाआड आत कावळे वटवागळे यांचाच वास असतो. पण अजून तू मंत्रिपद का स्वीकारलंस ते सांगितलं नाहीस. हा एक प्रयोग आहे. जमला तर जमला, नाही तर सोडून दिला. आपल्या लग्नासारखाच. नाही नाही, आपलं लग्न काही आपण गमतीसाठी करत नाही. आपण एकमेकांना हवे आहोत म्हणून लग्न करतोय. खरं सांगू, आता तर मला तुझी जास्त गरज आहे.
आणि एकदम रंजनाला त्यानं जवळ ओढून घेतलं आणि घट्ट मिठी मारली. या घटकेला तरी कसलंही शंका समाधान करून घ्यावं असं तिला वाटलं नाही. उलट पक्षी त्याच्या एकाकीपणाची तिला अधिकच जाणीव झाली. कधी नव्हे ती एक विलक्षण भावना तिच्या अंतकरणात उमटून गेली. प्रेयसीपेक्षाही ती भावना अद्भुत होती. कुठेतरी वात्सल्याची किनार त्या भावनेला लागली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.